आंध्र प्रदेश राज्यातील गोरक्षण दल आणि श्रीराम सेनेचे पदाधिकारी टी_राजा यांची 11 फेब्रुवारीला सकल हिंदू समाज वतीने नेहरू मैदानावर भव्य सभेचे आयोजन करण्यात आले होते. मात्र कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्याकरिता पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी मुख्य आयोजकांची बैठक घेऊन सभा रद्द करण्याची सूचना करण्यात आल्याने आयोजकांनी सभा रद्द केली आहे. त्यामुळे गेल्या 2 दिवसांपासून सभास्थळी दोन्ही बाजूने पोलीस छावणीचे स्वरूप दिसून आले. या सभा रद्द करण्यात आल्याने याचा खुलासा करण्यासाठी मुख्य आयोजक 12 फेब्रुवारीला पत्रकार परिषदेचे आयोजन करणार असल्याची सूत्राकडून माहिती मिळाली आहे.
amravati शहरात 11 फेब्रुवारीला सायंकाळी सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीने नेहरू मैदान येथे आंध्र प्रदेश राज्यातील गौरक्षण दल आणि श्रीराम सेनेचे पदाधिकारी टी_राजा यांच्या भव्य सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेच्या आयोजनाकरिता आयोजकांच्या वतीने शहरात मोठमोठे बॅनर सुद्धा झळकले. मात्र ऐन एक दिवसाआधी टी_राजा यांची सभा रद्द करण्यात आल्याचे आयोजकांनी स्पष्ट केले. शहरात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्याकरिता आधीपासूनच पोलीस विभागाने सभेची परवानगी नाकारली होती. शनिवारी पुन्हा पोलीस उपायुक्त सागर पाटील व शिंदे यांच्या उपस्थितीत सिटी कोतवाली पोलीस स्टेशन येथे सभेचे आयोजक परमेंद्र शर्मा, रट्टू दुबे महाराज, मिलेश चंद्र मुनी महाराज, कोमल बद्रे, निलेश टवलारे, निशांत जोध, विकी अहिरे यांच्यासोबत सुमारे एक तास चर्चा करण्यात आली. अखेर पोलिसांच्या सूचनेला संमती देऊन आयोजकांनी रविवारी होणारी सभा अखेर रद्द करण्यात आली. 2 दिवसाआधीपासूनच पोलिसांनी सभास्थळी पोलिसांचा कडक बंदोबस्त लावला होता. रविवारी सुद्धा नेहरू मैदानातील दोन्ही मार्गावरील रस्त्यावर बॅरिगेट्स लावून या ठिकाणी QRT पोलिसांचा कडक बंदोबस्त लावण्यात आल्याचे दृश्य दिसून आले. सभा रद्द झाल्याने यावर आता खुलासा व्यक्त करण्याकरिता आयोजक सोमवारी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांकडून समोर येत आहे.
आंध्र प्रदेशचे गोरक्षण दलाचे प्रमुख श्रीराम सेनेचे सुद्धा पदाधिकारी टी_राजा यांचं amravati शहरातील नेहरू मैदान या ठिकाणी रविवारी सायंकाळी भव्य असं सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र या ठिकाणी सभा रद्द करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता की amravati शहरातील नेहरू मैदानाचं हे स्थळ आहे आणि याच स्थळी रविवारच्या सायंकाळी टी_राजा जे आंध्र प्रदेशचे गोरक्षण दलाचे प्रमुख आहे त्यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. amravati शहरातील सकल हिंदू समाजाच्या वतीने मोठ्या प्रमाणात रविवारी या सभेचे आयोजन, मात्र कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्याकरिता पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या माध्यमातून DCP Shinde, DCP Sagar Patil यांच्यासह संपूर्णतः पदाधिकाऱ्यांची शनिवारच्या सायंकाळी सिटी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये बैठक घेण्यात आली आणि याच बैठकीमध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने आयोजकांनी पोलीस आयुक्तांच्या सूचनेला मान्यता दिली आणि हाच सभेचा कार्यक्रम अखेर रद्द करण्यात आलेला आहे. आता याच नेहरू मैदानाचं संपूर्णतः जबाबदारी आणि सुरक्षा amravati शहर पोलीस यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेली आहे आणि 2 दिवस याच ठिकाणी पोलीस यंत्रणा सज्ज राहणार आहे. दुसरीकडे पाहू शकता आपण मुख्य प्रवेशद्वाराकडे बॅरिकेडसुद्धा लावण्यात आलेलं आहे. कार्यक्रम तर रद्द, मात्र पोलीस यंत्रणा सज्ज झाल्याचे दिसून येत आहेत. QRT पथक कालपासनं याच ठिकाणी सुरक्षा देत आहेत आणि आता टी_राजा यांची सभा रद्द करण्यात आल्याचं सुद्धा आयोजकांनी मान्य केलेलं आहे. होणारी सभा ही रद्द झालेली आहे. कॅमेरामॅन रोहित खळेसोबत मी अजय शृंगारे, पाहत रहा city_news_amravati.